नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सा मागे बोटनेक आणि समोरून डीपनेक ब्लाऊजचं फुल ब्लाऊजचं स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता इथे मा हा जो ब्लाऊज आहे समोरून डीप नेक आहे आणि मागच्या साईडनी आहे तो बोट नेक आहे. तर खूप साऱ्या कस्टमरांना म्हणजे खूप साऱ्या लोकांना प्रश्न असते जे नवीन शिकणारे असतात त्यांना की मागे जर बोटनेक घेतला तर समोरच्या साईडनी कटोरीमध्ये ब्लाऊज येतं का डीप नेकमध्ये किंवा फोर टेक्स फोर टक्समध्ये करायचं किंवा प्रिन्सेस कटमध्ये करायचं, तर असे खूप सारे प्रश्न असतात. तर मी सांगते तुम्हाला की मागे जर आपण बोटनेकला केला तर समोरच्या साईडने तुम्ही जो फ्रंट पार्ट आहे तो तुम्ही फोर टक्समध्ये सुद्धा करू शकता, कटोरीमध्ये सुद्धा करू शकता आणि त्यानंतर प्रिन्सेस कटमध्ये सुद्धा करू शकता. तर तुम्हाला जे आवडत असेल समोरून कटोरी, फोर टक्स किंवा प्रिन्सेस त्याप्रमाणे तुम्ही समोरचा फ्रंट भाग आहे तो तुम्ही कट करू शकता. तर इथे कस्टमरच्या सांगण्याप्रमाणेच मी इथे जे आहे ते मागच्या साईडनी बोटनेक केलेला आहे आणि समोरच्या साईडनी कटोरी जी आहे ते कटोरी मध्ये लावलेला आहे. तर बघू शकता इथे आपण हा ब्लाऊज कटिंग करताना अजिबात जे आहे ते नवीन शिकणारे असतात त्यांना गोंधळ होतो किंवा ज्यांना माहिती नसते त्यांनासुद्धा थोडासा गोंधळ होतो की कशाप्रकारे आपण मागे जर बोटनेक चं माप लावलं तर समोर कशाप्रकारे आपल्याला कटोरीमध्ये कशाप्रकारे कट करायचं. तर आप मी सांगते जे आपण बोटनेक आणि प्रिन्सेस कट बोटनेक ब्लाऊजसाठी जी मापे लावतो जसं की शोल्डरचा निम्मे आणि त्याच्यानंतर त्याचप्रमाणे सगळे मापे लावून घ्यायचे. पण त्यानंतर बघू शकता त्यानंतर फ्रंटच्या साईडने आपल्याला नेहमी आपण जे कटोरीचे माप लावतो तेच आपल्याला तेच टाकायचे असते तुमच्या मापानुसार, जसं छातीचा चौथा, कमरेचा चौथा आणि कटोरी तुम्हाला किती घ्यायची ते हे सगळे मापे जे आहे ते कटोरी ब्लाऊजचे आपल्याला लावा लाग लावावे लागत असतात. तर त्याचप्रमाणे मी इथे सगळे मापे आहे ते समोरचे लावलेले आहे. पण मागे बोटनेक म्हणजे आपल्याला बोटनेक मागे जर बोटनेक करायचा असला तर आपल्याला जे आहे ते शोल्डरच्या निम्मे आपल्याला टाकावा लागतो. तर बघू शकता इथे त्याचप्रमाणे मी सगळे मापे टाकून बॅक आणि फ्रंट आणि बाही सगळं कट करून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला समोरचा जो भाग आहे तो नेहमी कटोरी ब्लाऊजसारखाच इथे मी शिवून घेतलेला आहे, कारण समोरून डीप नेक आहे. तर दोन्ही जे पार्ट आहे ते आपले नेहमीप्रमाणे कटोरीसारखेच मी इथे शिवून घेतलेले आहे, कारण कटोरीच ब्लाऊज आहे. आता त्याला <clears throat> जे आयपट्टी आणि हुकपट्टी ही सुद्धा इथे नेहमीच्या रेग्युलर ब्लाऊज आपला कटोरीचा जो ब्लाऊज असतो त्याचप्रमाणे इथे लावून घेतलेली आहेत. आणि त्यानंतर बघू शकता इथे जी हुकपट्टी आहे ती आतमधल्या साईडनी पलटून वरच्या साईडनी जी दाब शिलाई आहे शिलाई आहे ती सुद्धा अशा प्रकारे इथे लावून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे इथे बघू शकता दोन्ही फ्रंट पार्ट आहे अशा प्रकारे एकावर एक ठेवून जो गळा आहे तो आपल्याला इथे थोडासा गोलाकारात कैचीच्या साहाय्याने छाटून घ्यायचा आहे, म्हणजे आपला गोल आकार जो आहे तो व्यवस्थित यायला पाहिजे यासाठी. आणि त्यानंतर समोरच्या भागाला जे आहे ते फ्रंटला पायपिंगसुद्धा आपल्याला इथे लावायची असते. जर तुम्हाला हात शिलाईची पट्टी लावायची असेल, कापड वाचला नसेल तर मी कधी कधी इथे हात शिलाईची पट्टीसुद्धा लावते, पण आता इथे कापड वाचला होता पायपिंगसाठी, त्याच्यामुळे मग पायपिंग लावलेली आहे. आणि त्यानंतर बघू शकता तिथे बॅकचा आपल्याला पूर्ण डिझाईन करायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळं स्टेप बाय स्टेप कळेल. तर बघू शकता इथे आता बोट मागच्या साईडने इथे मी बोटनेक जो गळ्याची डिझाईन आहे ती कट केलेली आहे. वरच्या साईडने बोटनेक आहे आणि खालच्या साईडने असा गोल आकार आहे, बुंदाच्या बुंद आकाराचा मी इथे डिझाईन लावत आहे. तर सर्वात पहिले अस्तर जे आहे ते फक्त गळ्याला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं, म्हणजे गळ्याच्या गळा जो आहे तोच आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने आहे तो गळा, पाव इंचाची शिलाईची मार्जिन सोडून आपल्याला शिलाई लावून पूर्ण गळा जो आहे तो शिवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आतमध्ये जो काही थोडासा एक्स्ट्राचा कापड आला आलेला आहे तो सुद्धा इथे अशा प्रमाणे आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर गळा पलटवण्यासाठी आपल्याला जो पूर्ण खालच्या साईडचा कर्व भाग आहे त्याला पूर्ण कै कैचीच्या साहाय्याने इथे अशा प्रकारे कट्स लावून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे जवळजवळ कट्स लावायचे, म्हणजे जो गळा आहे तो आपला व्यवस्थित परफेक्ट असा पलटला जाणार आणि त्यानंतर वरच्या साईडने जे असे रिंकल्स येतात ते सुद्धा येणार नाही आणि त्यानंतर गळ्याची जी फिनिशिंग आहे ते सुद्धा येणार. इथे मी पेपर कॅनव्हास वापरलेला नाही आहे, कारण अस्तर थोडं जाड आहे आणि कापडसुद्धा जो मेन फॅब्रिक आहे तो सुद्धा आपला थोडासा कडक आहे आहे त्याच्यासाठी मी आहे इथे पेपर कॅनव्हास वापरलेला नाही आहे. आणि आपली साडी आणि ब्लाऊज जर एकाच कलरमध्ये असेल तर आपल्याला वेळेवर डिझाईनसुद्धा सुचत नाही. तर तुम्ही ही डिझाईन जी आहे ती अगदी इझिली वेळेवर आपल्याला अर्जंट ब्लाऊज आलं तरीसुद्धा ही डिझाईन एकदम लवकर झटपट तयार होणारी आहे. तर पाहू शकता इथे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता हा साडीचा ब्लाऊज आणि साडी एकाच कलरची असल्यामुळे मी इथे ही डिझाईनचा वापर केलेला आहे, तेही कस्टमरच्या म्हणण्यानुसार. तर बघू शकता इथे अशा प्रकारे जे आहे ते आपलं अस्तर अगदी व्यवस्थित जोडून झालेलं आहे. आणि त्यानंतर बाहेरचा कापड जो आहे तो फिनिशिंगसाठी आपल्याला पूर्ण इथे अशा पद्धतीने कट करावाच लागतो. तर पूर्ण कापड कट केल्याच्या नंतर आता आपल्याला इथे बॅकचे टक्स जे आहे ते सुद्धा इथे लावून घ्यायचे आहे. आणि बॅकच्या टक्सची जी उंची साधारण मी इथे चार इंच ठेवलेली आहे आणि पाव इंच रुंदीला ठेवून अशा प्रकारे दोन्ही जे आहे ते आपल्याला बॅकचे टक्स लावा लावून घ्यायचे. तर लावल्याच्या नंतर जे आहे ते आपल्याला इथे हात शिलाईची पट्टीसुद्धा लावून घ्यायची आहे. तर हात शिलाईची पट्टी ही वरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने आपल्याला पलटवायची असतं. आणि त्यानंतर ही जे थर्माकॉलचे बॉल टाकून मी कापडवरून कापड लावून अशा प्रकारे थर्माकॉलचे बॉल बनवून घेतलेले आहे. तर हे बॉल आपल्याला अशा आतमधल्या साईडने लावायचे असतात. तर हे बॉल तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरमध्ये घेतले तरी चालेल, पण इथे साडीचा आणि ब्लाऊजचा कलर एकच असल्यामुळे मी त्या ब्लाऊजच्या कलरचेच जे बॉल आहे त्या त्याचप्रमाणे बनवलेले आहे आणि पूर्ण गळ्याला सुद्धा इथे लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हेच बॉलची डिझाईन आपल्याला बाहीवर सुद्धा खालच्या साईडनी लावायची आहे. म्हणजे सिंपल सोबरमध्ये हा ब्लाऊज डिझाईन तयार होणार आहे आणि असं ब्लाऊज डिझाईन खूप छान दिसतंय. तर बघू शकता इथे अशा प्रकारे वरच्या साईडनी लेससुद्धा इथे लावून घेतलेली आहे. तर थोडंसं आपल्याला इथे डेकोरेशन केलं तर ब्लाऊजचा लुक आहे आणखी छान येतो. त्यासाठी मी इथे गोल्डन कलरची जी लेस आहे त्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर कुठल्या प्रकारची आणखी गोल्डन हो लावायची असेल तर लावू शकता. आणि लेस जी आहे ती अगदी आपल्याला कडेनी लावायची आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारची जी डिझाईन आपली तयार झालेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला लावायची आहे खालच्या साईडनी हात शिलाईची पट्टी. तर डिझाईन करायच्या आधीसुद्धा मी सांगितलेले सांगितलेलं आहे की हात शिलाईची पट्टी जी आहे ती वरच्या साईडनी लावून आपल्याला दाब शिलाई देऊन आतमध्ये पलटून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला नॉट लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला गोल्डन कलरमध्येच नॉट लावून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता फायनली आपले बॅक आणि फ्रंट जे आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्ट असे तयार झालेले आहे. तर आता आपण बॅक आणि फ्रंट एकावर एक ठेवून दोन्ही जे भाग आहे ते जोडून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर जी आहे ते बाहीसुद्धा आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि बाही जोडल्याच्या नंतर आपल्याला फिटिंगसुद्धा लावून घ्यायची आहे. तर फिटिंग टाकताना आपल्याला इथनं छातीचा चौथा, कमरेचा चौथा अशा प्रकारे मापे लावून फिटिंग टाकायची असतं. तर शोल्डर जोडताना आपल्याला अगदी व्यवस्थित परफेक्ट जोडायचं आहे एकावर एक ठेवून. आणि त्यानंतर शोल्डर आपला मागे पुढं होता कामा नये याच्यासाठी सुद्धा आपल्याला शिलाई व्यवस्थित अशा प्रकारे लॉक करायची आहे. तर बघू शकता दोन्ही फ्रंट आणि बॅक आपल्याला व्यवस्थित पकडून इथे शोल्डरची शिलाई अशा प्रकारची प्रकारे लावायची असते. तर बघू शकता इथे. आणि त्यानंतर अशा प्रकारे दोन्ही बॅक आणि फ्रंट आपल्याला ओपन करून व्यवस्थितरित्या आपल्याला दोन्ही जे भाग आहे समोरचा आणि मागचा तो व्यवस्थित चेक करायचा आणि त्याच्यानंतरच आपली जी बाही आहे ती जॉईन करायची असते. नाहीतर बाहीमध्ये मुंड्यामध्ये सुद्धा आपल्याला कधी कधी चुन्या येतात मागच्या साईडनं, ते येऊ नये. तर बघू शकता इथे थोडासा पाव इंचाचा जो आहे तो समोरचा भाग जास्तच आला होता. तर तिथे आपल्याला कधी कधी मुंड्यामध्ये शोल्डरच्या खाली प्लीट्स येतात, तर त्या येऊ नये त्यासाठी तो तेवढा कापड जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला बाही जोडायची आहे. बाहीला सुद्धा मी इथे प्रकारे अशा प्रकारे जे बनवले होते थर्माकोलचे बॉल त्याची डिझाईन लावलेली आहे, ते लावून इथे बाहीचं जे अस्तर आहे ते जोडून घेतलेलं आहे. तर पाहू शकते इथे अशाप्रमाणे. आणि त्यानंतर बाही जोडताना आपल्याला नेहमी लक्ष ठेवायचं की जो खोल भाग आहे बाहीचा तो आपला समोरच्या भा समोरच्या साईडनीच यायला पाहिजे आणि उथळ जो आहे तो मागच्या साईडनी. अशा प्रकारे आपल्याला इथे बाही जी आहे ती दोन्ही बाही जोडून घ्यायची आहे. आणि जोडताना आपल्याला मधून ब व्यवस्थित जोडून दोन्ही साईडनी व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आणि शिलाई मारल्याच्या नंतर इथे जो बॅ बॅक आणि फ्रंट आहे अशा प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचं असतं. तर बघू शकता इथे आणि त्यानंतर बघू शकता लास्टला आणि एंडिंगला आपली शिलाई सर्वात पहिले आपल्याला लॉक करायची, म्हणजे उसळायचे चान्सेस नसतात. तर एक साईडची बाही जोडल्याच्या नंतर दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा त्याचप्रमाणे जोडायची. म्हणजे लक्ष ठेवायचं आपण की खोल भाग जो आहे तो आपला समोरच्या भागानेच यायला पाहिजे आणि उथळ भाग जो आहे तो मागच्या साईडनीच यायच यायला पाहिजे. नाहीतर कधी कधी घाईमध्ये आपल्याने होतो चुकून मिस्टेक होऊ नये, तर लक्ष ठेवायचं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर जे आहे ते छातीचा चौथा, कमरेचा चौथा आणि दंडघेराचा निम्मे टाकून आपल्याला इथे फिटिंगची जी शिलाई आहे ती लावून घ्यायची, मेन शिलाई. आणि त्याच्या बाहेर आपल्याला एक्स्ट्राच्या जेवढे शिलाई लावायचे आहे तीन चार दोन त्या सगळ्या लावून घ्यायच्या. तर फायनली आपला ब्लाऊज जो आहे तो रेडी झालेला आहे तयार. तर बघू शकता फायनल लुक अशा प्रकारे आपला काही दिसतो आहे. तर तुम्हाला कसं वाटलं तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.